आपल्या मौजे निंभोरे गावात म्हणजे पहिल्यांदा मोठा वाढदिवस आपला छत्रपती शिवाजी महाराज चौक या ठिकाणी झाला. माझे गुरुवर्य लोकनेते हिंदूराव नाईक निंबाळकर यांच्या शुभ हस्ते आणि आदरणीय तात्या दादा दादा यांच्या उपस्थितीमध्ये कार्यक्रम दोन हजार एकोणीसचा वाढदिवस संपन्न झाला आणि त्यानंतर आजचा वाढदिवस. आज या ठिकाणी माझा अभिष्ट चिंतन सोहळा या ठिकाणी संपन्न होतोय आणि या प्रसंगी उपस्थित असलेले आदरणीय माझे मार्गदर्शक, माझा आधारस्तंभ आदरणीय माजी खासदार रणजित खासदारकीला आम्ही हवेतच थांबलो. आमच्या सहित सर्व कार्यकर्ते असतील की आपलं सीट लागणार आहे, वर भाजपची सत्ता आहे, ही आहे ती आहे, परंतु त्या त्याचा तोटा आपल्याला झाला आणि या ठिकाणी सीट गेलं. परंतु दादांकडून शिकण्याजोगं आहे की लोकसभेचा पराभव झाल्यानंतर आदरणीय दादांनी दुसऱ्या दिवशी वहिनी साहेबांनी सर्वांनीच काम के सुरू केलं आणि हे काम करत असताना निसर्ग हॉटेलला तात्यांच्या तिथं मीटिंग झाली आणि तिथं नव्या धाडसाने आदरणीय दादा या ठिकाणी आलो आले. आम्ही कार्यकर्ते सर्व नर्वस होतो, डो-, डोळ्यातून टपाटपा पाणी पडत होतं, परंतु दादांनी ते सर्व पाठीमागे सरून या ठिकाणी दुसऱ्या दिवशी मीटिंग घेतली आणि आम्ही का आपण काम करणार हे सांग सुचवलं. दादांनी पंधरा हजार मुलींना दिवसाच्या निमित्तानं त्या दिवशी दादांनी सांगितलं हार फटाकडे हलग्या बिलग्या काय सांगायचं नाही. मग मी या ठिकाणी हायस्कूलच्या विद्यार्थिनींना या ठिकाणी मोफत सायकल देण्याचा शब्द आपण दिलेला होता आणि तो शब्द आपल्या वाढदिवसा दिवशी आपण पाळायचाच, काही झालं तरी चालेल. आणि मी यामध्ये सहभागी झालो, पण मला माझ्या एक मित्रत्व असं एका मित्राने मला यामध्ये साथ दिलेली आहे आणि त्यांचेही मी मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो. त्यांनी सांगितलं दादा की माझा नाम उल्लेख नकोय, त्याप्रमाणे मी नाम उल्लेख न करता सुरुवातीला सरांनी सांगितलं आपल्याला एक गरीब विद्यार्थिनी एक दहा एक सायकल द्या, दहा दहा सायकली द्या म्हणल्या, म्हणजे सरांचं मत होतं. पण दहाच्या झाल्यानंतर सर म्हणले एवढं पाच वाढवा, पंधरा झाल्या. पंधरा झाल्यानंतर कुठून गंमत बाहेर गेली कुणालाच माहित नव्हतं. सायकलचं वाटप मी अचानक मी अगदी हे करणार नव्हतं, परंतु परत पालकांचे फोन आले की आम्हाला आमच्या विद्यार्थिनींना सायकल मिळाव्यात. अशा करत करत त्या सायकलींची संख्या ही साधारण पंचवीस वर गेली आणि मी तेही धाडस केलं. मी सगळा हार तुराई कालही संयोजन समितीने सांगितलं होतं आणू नका, की त्याच्या जागेवर वह्या पुस्तके आणाव्यात. मग माझ्या मित्र आहेत रोहित सरक, उपाध्यक्ष आपले रोहित सरक आणि संतोष सावंत, अक्षय सस्ते, या तीन मित्रांनी पुन्हा हे खाऊ या साधारण दीड हजार विद्यार्थ्यांसाठी या ठिकाणी खाऊ वाटप आणि शालेय साहित्य अंगणवाडीच्या विद्यार्थ्यांना या ठिकाणी पाणी बॉटल, म्हणजे छोट्याशा पाणी बॉटल असतात शाळेत न्यायला लागतात, ते एक नियोजन केलं. खाऊ वाटपाचं नियोजन केलं. पहिली ते दहावी त्या विद्यार्थ्यांना या ठिकाणी दुरेगी वही आणि एकरेगी वही आणि पेन अशा स्वरूपाचं या ठिकाणी उद्या आम्ही आज या ठिकाणी ह्या वितरण काल्पनिक स्वरूपात करून उद्या आम्ही भाजप महिलाचं महिला महिला मी काम केलं त्या उत्तर विभागातून माझ्यावर, म्हणजे आज माझी मी एक सर्वसामान्य कार्यकर्ता आहे, परंतु उत्तर कोरेगावमधून आलेले ज्येष्ठ तसेच समोर बसल्यापासून सर्व नेते मंडळींनी केलेले की अभिभाईंनी लक्ष दिलं तर शंभर टक्के आम्हाला निधी उपलब्ध होणार आहे. आमची विनंती तेही या ठिकाणी उपलब्ध करून देतील. मी माझ्या या कार्यक्रमासाठी आलेल्या सर्व माझ्यापेक्षा ज्येष्ठ सांगतो की अमित रणवरे कुठल्या पदासाठी किंवा कुठल्या ह्याच्यासाठी कधी उमेदवारीसाठी किंवा काय अमित रणवरे कधी पुढे येणार नाही. कारण असं आहे, जर दादांनी सांगितलं तर दादा कुणाच्या पण विरोधात लढायची तयारी अमित रणवरेची असते. ही चुणूक अमित रणवरेंनी पाठीमागे दाखवली. परंतु आपल्याकडे आता येणाऱ्यांची संख्या भरपूर आहे. जो दादा निर्णय घेतील तो सर्वांना मान्य करावा लागणार आहे. जो दादा निर्णय देतील तो आपल्याला मग कुणी असो आपल्याला त्या ठिकाणी प्रामाणिकपणे काम करावं लागणार आहे. परंतु तात्या आणि दादा, मला एवढंच तुम्हाला म्हणजे या जनतेच्या भावना या ठिकाणी सांगायच्या की या ठिकाणी काम करत असताना ग्राउंड लेवल काम करणं गरजेचं आहे. कारण मी या ठिकाणी कार्यकर्त्यांना या पंचक्रोशीत पावणे पाचशे मताचं लीड आम्ही जरा वहिनी साहेब कमी पडलो, कारण तुमच्या वाढदिवसाचा कार्यक्रम झाला, त्या कार्यक्रमात आम्हाला वहिनींना वाढदिवसाचं गिफ्ट मागितलेलं की मला पाचशे मताचं लीड या निंभोरे गावाने द्यावं. पण आम्ही त्यात आता मी तर म्हणतो आम्हाला जर आम्हाला इथं थांबवलं असतं तर तेही कंप्लीट झालं असतं, परंतु आम्ही आदल्या दिवशीच या ठिकाणी निंभोऱ्यात जर इलेक्शनला आम्ही येतोय. त्याचं कारण असं जबाबदारी मोठी देत आहेत, जबाबदारी या ठिकाणी यशस्वीरित्या पार पाडण्याचा प्रामाणिकपणे या ठिकाणी वहिनी आणि दादांनी दिलेली जबाबदारी पार पाडतोय. आणि माझ्यासोबत आमचं सगळं घरदार अगदी आई, अण्णा, अन्वित सगळे, आणि सगळ्यात महत्वाचं आमच्यासोबत असणारा हा जो टीमवर्क आहे, ही सगळी आमची जी युनिटी, ती निंबोऱ्याची युनिटी आम्ही आता तुटून देणार नाही. मध्ये वाईट ढिली पडली, त्याच्या आम्हाला चूक झाली, आमच्याकडून ग्रामपंचायत गेली, परंतु तिथून पुढे आम्ही ती सुधारणा केल्या की कुठंतरी दोन चार पावलं मागं गेल्याशिवाय लांब उडी पडतच नाही. आम्ही त्या भूमिका सगळ्यांनी घेतल्या आणि आता येणाऱ्या काळात या निंबोऱ्याचा, या निंभोरे पंचक्रोशीचा, या भागाचा विकास करण्यासाठी तुमच्या सर्वांच्या साक्षीने एवढंच सांगतो की तुमच्या आशीर्वाद मला द्या. त्या आशीर्वादाने मी दादांकडून, दादांच्या मार्गदर्शनाखाली, तात्यांच्या मार्गदर्शनाने, वहिनी साहेबांच्या मार्गदर्शनाने या ठिकाणी निश्चितपणे काम करेल. मला या ठिकाणी तुम्ही हा उपस्थित राहून जो आशीर्वाद दिला त्याबद्दल मी या ठिकाणी पुन्हा एकदा मनापासून या ठिकाणी धन्यवाद देतो. आणि मी ही छोटीशी या ठिकाणी केलेला प्रयत्न सर्व विद्यार्थ्यांना मी एवढंच सांगतो की ज्याप्रमाणे माझ्या नेतृत्वाने एक निर्णय घेतला, पंधरा हजार सायकल वाटल्या, माझी छोटीशी प्रयत्न करून मी एक फक्त पंचवीस सायकल या भागात या निंभोरे हायस्कूलमध्ये या सायकल वितरण करतोय. दादा, यात निंभोरे नाहीये, यात सरड्याची मुलगी, यात तांबव्याची मुलगी आहे, यात म्हणजे त्या मामाकडे राहायला आलेले आहेत या वर्षी ऍडमिशन. एक कर्नाटकची मुलगी इथं कामाला आहे. अशा दोन तीन मुली म्हणजे त्याही आम्ही हे केलेल्या आहेत. वरजल, काशीदवाडी, ढवळेवाडी याही मुली त्या ठिकाणी येतात. साधारण अंतर अडीच ते तीन किलोमीटर, चार किलोमीटरचं अंतर आहे आणि त्यांना या ठिकाणी सायकल वाटप होत आहे. या ठिकाणी मला अभिमानाने सांगावं लागतंय, पण मी हे करतोय हे स्वतःच्या ताकदीवर नाही, मी मला सहकार्य करणारे माझे सर्व सहकारी आणि सगळ्यात महत्वाचा आधारस्तंभ आदरणीय दादा या ठिकाणी यांच्या मार्गदर्शनाने काम कर काम करतोय. मध्ये सव्वा तीनशे आपण महिला बांधकाम साडेतीनशे बॉक्स ते वाटप केलं. या ठिकाणी शिष्यवृत्ती मिळवून देण्याचं काम या ठिकाणी आम्ही चालू केलंय आणि हे प्रामाणिकपणे काम आमची सगळी ही आमची ही जी दादा खासदार प्रेमी या निंभोरे गावचा खासदार गट आता प्रबळ आहे, हा ढिला होऊन देणार नाही. मागा अजून पाच नाही पन्नास पावलं माघार आम्ही मित्रांनो जायचं, थांबायची गरज पडली तरी थांबणार, परंतु ही वज्रमुठी कमी पडून देणार नाही. पंचक्रोशीची वज्रमुठी या ठिकाणी वाढवणार, एवढंच या ठिकाणी सांगतो. आणि मी पुन्हा एकदा माझ्या गुरुवारी यांच्या चरणी नतमस्तक होतो. मला ताकद मिळो ही इच्छा व्यक्त करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
कोण अमित रणोरे यांनी आज या गावातील उर्वरित विद्यार्थिनींना वाढदिवसाच्या निमित्तानं सायकल देण्याचा शुभारंभ करण्याचा ठिकाणी हा कार्यक्रम आयोजित केला. अतिशय चांगला आणि स्तुत्य असा उपक्रम आहे.
हा कार्यक्रम आयोजित करत असताना अमित रणवरे हा या निंभोरे पंचक्रोशीत अगदी वयाच्या कमी वयापासून कैलासवासी हिंदुरावजी नाईक निंबाळकर यांच्या नेतृत्वाखाली आमच्या सहकार्यानं आणि आत्ता रणजितसिंह नाईक निंबाळकर, जिजामाता नाईक निंबाळकर यांच्या बरोबरीनं सहकार्यानं आणि त्यानंतर आत्ता आपले नवनिर्वाचित आमदार सचिन पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली या परिसरामध्ये चांगल्या प्रकारचं एक सामाजिक कार्य आणि सामाजिक उपक्रम राबवत असतो. एवढी लोकांची गर्दी होते. खरं म्हणजे वाढदिवसाच्या कार्यक्रमाच्या ऐवजी एखाद्या मोठ्या जाहीर सभेचं रूपांतर या कार्यक्रमामध्ये झालेलं आपल्याला पाहायला मिळतं. फलटण तालुक्याच्या दृष्टीनं गेले पाच सहा महिने लोकसभेची निवडणूक झाल्यापासून या तालुक्यामधलं राजकीय चित्र पूर्णपणे हळूहळू बदलत चाललेलं आपल्याला वाटेल ते करेन, पण तुम्हाला नगरपालिकेत आपला युतीचा झेंडा लावल्याशिवाय मी स्वस्थ बसणार नाही. आणि माझ्या माहितीप्रमाणे मला दिलेला शब्द खासदारांना कसल्याही परिस्थितीत पाळावाच लागेल आणि त्यामध्ये ते कुठला बदल करणार नाहीत असा आजपर्यंतचा माझा अनुभव आहे. आणि शंभर टक्के एका पाठोपाठ एक मी विधानसभेनंतर आता श्रीराम कारखाना असेल किंवा जिल्हा परिषद पंचायत समिती असेल, नगरपालिका असेल, खरेदी विक्री संघ असेल, मार्केट कमिटी असेल, एक दिवस या फलटण तालुक्यामध्ये शंभर टक्के सहकारी संस्था आणि शंभर टक्के राजकीय सत्ता खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या हातातच असेल अशा प्रकारचा भाकीत आम्ही या ठिकाणी व्यक्त करतो. अनेक चढ उतार राजकारणात होत असतात, परंतु आता आपल्या महायुतीच्या मध्ये उतार हे काय भानगड आता इथं पुढे येणार नाही, चढती कमान आपली राहणार आहे.
समोरचा लाईव्हवाला कोण बसला त्याच्या समोर लाईव्हवाला बसलाय तो कोण आहे?
आणि निश्चितपणे आम्ही दिलेल्या सूचनाचं किंवा विनंती वजा आदेश आम्ही देतो खासदारांना, आदेश देत नाही पण विनंती वजा आदेश नक्की देतो.
शकील बाबा.
आणि कसल्याही परिस्थितीत खासदार साहेब आमच्या विनंती वजा आदेशाचा मान राखून थोडेसे सल्ले आम्ही दिलेले ऐकतात आणि त्यामुळं निश्चितपणे मला खात्री भविष्यकाळात या वर्षभरात होणाऱ्या सर्व निवडणुकांमध्ये खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर आणि आपले नवनिर्वाचित आमदार सचिन पाटील यांच्या नेतृत्वाखाली या तालुक्यातील संपूर्ण संस्था, सहकारी संस्था असतील किंवा स्थानिक स्वराज्य संस्था असतील, या सर्व संस्थांच्यामध्ये सत्तांतर होऊन शंभर टक्के तालुका खासदार रणजित नाईक निंबाळकर आणि सचिन पाटील यांच्या नेतृत्वाखाली महायुतीमय झाल्याशिवाय राहणार नाही, एवढीच या निमित्तानं अपेक्षा करतो.
थोड्या वेळाने फोन करतो मी, कार्यक्रमात.
आणि पुन्हा एकदा आपणा सर्वांच्या वतीनं अमित रणवरे आणि त्यांच्या सुविद्य पत्नी भाग्यश्री रणवरे यांना आपणा सर्वांच्या वतीनं वाढदिवसाच्या निमित्त मनपूर्वक शुभेच्छा देतो. त्यांचं भविष्यकाळातील वाटचाल चांगली.
मी ज्यावेळेस पहिल्यांदा प- पंधरा वर्षापूर्वी विधानसभेची सुरुवात एका दौऱ्याने करायला लावली होती नेत्यांनी, आणि अमित आणि मी आम्ही दोघंच नेत्यांनी आम्हाला गाडी दिली ती सफारी आणि सगळ्या मतदारसंघात फिरायला लावलं होतं. त्या दिवसापासून अमित दादा आणि आम्ही बरोबर फिरत होतो. असे माझे मित्र अमित आणि आमच्या वहिनी भाग्यश्री, गरिबांच्या मुलींना सायकल, जसं दादांनी लोकसभेचे इलेक्शन हरल्यानंतर तिथून गाडीत बसल्यानंतर येताना मनात एक विचार आला, उन्हात सायकली म्हणजे उन्हात शाळेच्या मुली चालत जात होत्या आणि ते येता येता बघितलं आणि त्यांनी ठरवलं की आपल्या तालुक्यातल्या गरीब विद्यार्थ्यांची सायकल वाटप करायचं. त्या पद्धतीने त्यांनी या तालुक्यामध्ये पंधरा हजार सायकलीचं वाटप वहिनी साहेब आणि दादांनी केलं. आणि तोच एक त्यांचाच एक विश्वास आणि छोटा कार्यकर्ता पण मनाने मोठा असं अमितजी यांनी आज जे सायकल वाटप केलंय ते फार कौतुकात, म्हणजे धाडस असावं लागतं. माझ्या खिशात किती पैसे आहेत पण मी काय देतो का नाही हे सुद्धा, म्हणजे प्रॉपर्टी मस्त असते आपण पण दुसऱ्यासाठी काय देऊ शकत नाही. पण अमित एक सर्वसामान्य कुटुंबातला शेतकऱ्याचा मुलगा, पण केवढं मोठं धाडस त्यांनी दाखवून आपल्या या, या गावातील गोरगरिबां गोरगरीब विद्यार्थिनीसाठी त्यांनी सायकल वाटण्याचं जे मोठं धाडस केलं त्याबद्दल त्यांचं जेवढे मानावे तेवढे आभार कमीच आहे. आणि आपण आता विधानसभेला आपण सर्वांनीच मला माझ्या पाठीशी आशीर्वाद दिला. निंभोरे गावातील सर्वच मी भगिनींचं, माझ्या बांधवांचं, लाडक्या बहिणींचं मी मनापासून त्या आशीर्वाद देऊन मी विधानसभेचं प्रतिनिधित्व करण्यासाठी मला पाठवलं, त्याबद्दल मी निंभोरे गावचं मनापासून आभार व्यक्त करतो. आणि तात्या आता तात्यांनी एक अपेक्षा व्यक्त केली, तात्या आम्ही तुम्ही आमचे गुरु आहात, नेत्यांनंतर आम्ही तुमच्याकडेच पाहून राजकारण करतो आणि येणाऱ्या ज्या काही इलेक्शन असतील या तालुक्यातल्या, रणजितदादा असतील, मी असेल, पण तुमचा कार्यकर्ता म्हणून आम्ही या सगळ्या इलेक्शन लढवू, एवढाच तुम्हाला शब्द देतो. कारण तुम तुम्ही जे मार्गदर्शन करता, विधानसभेच्या अगोदर तुमची मी भाषणं प्रत्येक भाषण ऐकलेलं आहे, बारकाईनं ऐक ऐकतोय. तुमचा विचार मांडण्याची पद्धत, काम करण्याची पद्धत अतिशय चांगली आहे आणि तुम्ही त्या पद्धतीनं बरोबर आमच्याकडून ते राबवून घेता आणि इलेक्शनात विजय मिळवून देता. म्हणजे विजयाचं खरं श्रेय आहे ते तात्यांना दिल्याशिवाय म्हणजे तात्यांनाच द्यावं लागेल आणि दुसरं दादांनाही द्यावं लागेल, वहिनी साहेबांनी द्यावं लागेल. वहिनी साहेबांनी तर प्रचंड मेहनत केली, रात्रंदिवस त्या पळाल्यात आणि म्हणून हा विजय संपादन झालाय. कारण लाडक्या बहिणींना ज्या ज्या गावात जाईल, माझ्या मतदारसंघात म्हणजे उत्तर कोरेगाव पासून फलटण तालुका पूर्ण प्रत्येक गावामध्ये लाडक्या बहिणीचं संघटन करणं, त्यांना बरोबर घेऊन चालणं, त्यांच्यासाठी रात्रंदिवस पळणं, त्यांची कामं करणं, जेवढं काही त्यांना देता येईल म्हणजे उदार मनाने जे काही देता येईल तेवढं वहिनी साहेबांनी त्यांना दिलं, त्यांच्या पाठीशी राहिल्या, म्हणून हा विजय खऱ्या अर्थानं संपन्न झाला. म्हणून त्यांचंही मनापासून आभार व्यक्त करतो. येणाऱ्या प्रत्येक आता ही वाढदिवसाचा कार्यक्रम आहे, राजकारणाचं फार बोलण्यापेक्षा अमित अमित तुम्ही जे कार्य चालू ठेवलंय असंच चांगलं कार्य ठेवा. निंबोऱ्यासाठी तुम्ही धडपडत असता, गाव गावासाठी तुमची तळमळ असते, गावातला रस्ता झाला पाहिजे, वाडी वस्तीवरचा रस्ता झाला पाहिजे, गावातलं समाज मंदिर चांगलं झालं पाहिजे, त्याचबरोबर भैरवनाथाचं मंदिर सुद्धा तुमचं चांगलं झालं पाहिजे. म्हणजे तुम्ही स्वतःसाठी कधीच काही मागितलं नाही, एक का सामान्य कार्यकर्ता म्हणून तुम्ही राहिला, नेत्यांच्या घरावरती प्रेम केलं, कुठल्याही पदाची अपेक्षा केली नाही. मी सुद्धा तसाच होतो, मी कधीही नेत्यांच्या बरोबर तीस वर्ष काम करत होतो, पण कधीही कुठलं पद घेतलं नव्हतं. मी साधा ग्रामपंचायत सदस्य नव्हतो, पण दादाने मला आमदार केलं. ह्या तालुक्याचा आमदार दादाने तात्यांनी वहिनी साहेबांनी केलं. असं एक महाराष्ट्रातलं एक उदाहरण आहे की कुठेही उभा न राहता ताकद माग असली, काही मागितलं नाही, काही सुद्धा मागितलं नाही, तरी दादाने मला आमदारकी दिली आणि आमदार करून दाखवलं. म्हणजे आपण तुम्ही सुद्धा आम्ही तसेच आहात की आतापर्यंत तुम्ही कुठलं पद मागितलं नाही, कुठलं स्वतःसाठी काही मागितलं नाही, पण समाजासाठी नेहमी तुम्ही मागत असता. आणि तुम्ही मला या निंभोरे गावने आशीर्वाद दिलाय. तेव्हा अमित दादा तुम्ही एक मागणी केली, भैरवनाथ मंदिरासाठी आपल्याला मी दहा लाखाचा सभामंडप निश्चितपणानं देण्याचं काम मी करतो. या वाढदिवसाच्या निमित्तानं मी जाहीर करतो आणि लवकरच तो मंडप मंजूर करून घेतो. एवढा शब्द तुम्हाला या निमित्ताने या ठिकाणी देतो. त्याचबरोबर गावातील ज्या काही सुविधा असतील, वाडी वस्तीवरचे रस्ते असतील, पाणंद रस्ते असतील, पाण्याचा प्रश्न असेल, आरोग्याचा विषय असेल, जिल्हा परिषदेच्या शाळा चांगल्या करण्याचा विषय असेल, तो सगळाच प्रश्न आपण हातामध्ये घेऊन ते सुद्धा प्रश्न लवकरात लवकरात लवकर सोडवण्याचा मी प्रयत्न करीन. आपण मला जी संधी दिली त्या संधीचं निश्चितपणाने सोनं करीन. आणि पुन्हा एकदा अमितदादाचं आणि आम्ही भाग्यश्री वहिनींचं परत एकदा अभिनंदन करतो वाढदिवसानिमित्त, आणि त्यांना परमेश्वरापाशी प्रार्थना करतो की त्यांना दीर्घायुष्य लाभो, आरोग्य चांगलं त्यांचं राहो आणि त्यांच्या हातून या निंभोरे गावची आणि निंभोरे पंचक्रोशीची सेवा घडत अशीच घडत राहो अशी परमेश्वरापाशी प्रार्थना व्यक्त करतो. माझ्या पत्रकार बंधूंचाही आभार मानतो आणि माझे मी दोन शब्द थांबवतो.
कार्यक्रमाचं स्वरूप हे घरगुती स्वरूप पण एवढ्या मोठ्या प्रमाणावर होईल की त्या खुर्च्या पुरणार नाहीत अशी कल्पना मलाही नव्हती.
एक चांगल्या प्रकारचा प्रोटोकॉल माझ्या मित्रांनी वाढदिवसानिमित्त चालू केलेला आहे. ज्यांच्या वाढदिवसानिमित्त आपण आलो तर माझा सहकारी मित्र अमित मधुकर रणवरे आणि भाग्यश्रीताई या दोघांनाही तुमच्या सर्वांच्या वतीने आणि तुळजाभवानी आम्ही सर्वांच्या वतीने तुम्हाला दीर्घायुष्य लाभावं मी प्रार्थना करतो. एक चा मी आता म्हटलं की मगाशीच मी बघितलं की कुठं हार कोणी दिसत नाही. तिथं लहान मुलांसाठी प्लास्टिकच्या बॉटल पाणी प्यायला त्या ठिकाणी ठेवलेल्या आहेत. सायकलचा जो उपक्रम फलटण तालुक्यासाठी आपण चालू केला तो सायकलचा उपक्रम मोठ्या ताकदीने पुढे नेताना दिसतो. आणि अशा प्रकारचे कसं होतं, टीव्हीवर जाहिरात द्या, पेपरला जाहिरात द्या, हे तर चालतंच, राजकारणामध्ये सर्वजण करतात. मोठे फ्लॅक्स लावा आणि फटाकड्याच्या माळा उडवा, पण अशा प्रकारचा कार्यक्रम घ्यायला आणि लहान मुलांच्यासाठी, मुलींच्यासाठी विशेष करून सायकल द्यायला काळीज लागतं. आणि ते काळीज माझ्या सहकारी मित्राकडे आहेत आणि त्यांच्याच या ठिकाणी निंभोरे गावातल्या माझ्या सर्व सहकारी संस्थांकडे आहेत, याचा मला अभिमान आहे. आता वाढदिवसा दिवशी आमदार साहेबांनी तुम्हाला मंडप दिला तर मी काय देऊ? माझे तुम्हाला या ठिकाणी अनेक आशीर्वाद आहेत. पंचवीस सायकल या ठिकाणी गावामध्ये दिल्या, अजून सकाळी या ठिकाणी पंचवीस सायकल येतील. त्या ठिकाणी उपक्रम माझे सर्व सहकारी मित्रांना सांगायचे की अशा प्रकारचे उपक्रम राबवा. उद्या सकाळी दहा अकरा वाजेपर्यंत या ठिकाणी पंचवीस सायकली पोहोचतील. पन्नास सायकलीचं वाटप करताना गाव, सीमा, मतदान, राजकारण असं न बघता कोण कर्नाटकवरनं आला असेल, कोण आंध्रवरनं आला असेल, पण या गावामध्ये काम करणारी ती मुलगी आपली आहे आणि मुलींना प्राधान्य द्यायचं काम सर्वांनी करायचं. आणि कमी पडतील त्या सर्व सायकली, जास्त झाल्या तर माघारी पाठवून द्या, कमी पडल्या तर सर्व सायकली या ठिकाणी दिल्या पाहिजेत आणि ते कमी पडू नये म्हणून तुमचा सर्वांचा सहकार्य म्हणून मी या ठिकाणी राहिलेला सायकल पाठवून देतोय. मला वाढदिवसाच्या शुभेच्छा देताना राजकारणामध्ये अनेक चढ उतार सगळ्या पाहिले, पण मला मला विशेष करून या गावावर माझं तात्या मनापासून प्रेम आहे. या गावामध्ये माझ्या कर्तृत्वाची सुरुवात झाली, या ग्रामपंचायतीच्या हद्दीमध्ये माझ्या कर्तृत्वाची सुरुवात झाली. मग तो स्वराज उभं करण्याची पासून, लोकांना नोकऱ्या देण्यापासून आणि जगभरामध्ये मला विजन आणि याच गावचा खासदार म्हणून मला दिल्लीमध्ये जाता आलं, म्हणून मला या गावचा अभिमान.
मग आम्ही माझ्या कुटुंबाचं सर्वांचं मतदान माझं इथं आहे. माझ्या मुलीचं मतदान चुकून फलटणला लागलं होतं, ते सुद्धा माघारी परत मागच्या महिन्यात काढून आणून आमदार साहेबांच्या मतदानाच्या दिवशी मी इथं तिलाही मतदानाला या ठिकाणी घेऊन आलो. म्हणून निंभोरे गावाची जी मिळाळ मी आणि माझ्या कुटुंबाने जोपासलेली आहे, तुमच्या सर्वांचे या ठिकाणी तुमच्या सर्वांची कृपा, सर्वांचं प्रेम आणि भैरवनाथाचा आशीर्वाद म्हणायला पाहिजे की मी मला स्वतःला निंबोरेकर म्हणून घेतो. आणि या ठिकाणी भविष्यात राजकारणामध्ये पुन्हा कधीतरी संधी मिळेल तेव्हा रणजित निंबाळकर निंबोरेचा म्हणूनच जाणार आहे. त्यामुळे निंबोरेकरांनी तुझी कुठं शंका बाळगायची काय कारण नाही. हार जीत असते राजकारणामध्ये, हार असते, जीत असते. आपण हार मागे हारलो होतो, जिंकलो, परत हारलो, आता परत विधानसभेला आपण जिंकलो. चढ उतार चालू असतात, पण नेहमी पुरुषार्थ हा कर्तृत्वाने गाजवायचा असतो आणि समाजाला आपण सातत्याने काहीतरी देणं आहे याचा भाग आपल्या मनावर एक कर्जरूपी ठेवायचा असतो. चांगलं काम करताना कधी कमी पडायचं नसतं आणि नेहमी परमेश्वर आपल्या पाठीमागे उभं राहतो. जे माणसं चांगलं काम करतात, चांगलं काम करणाऱ्या माणसाला कधी वेळ लागतो, पुन्हा यायला वेळ लागतो, पण ती वेळ नक्की येते. याचं उदाहरण तुम्हाला रणजित नाईक निंबाळकर पुढे भविष्यात दिसेल. चांगली वेळ आलेली सुद्धा दिसेल, चांगला काळ आलेला सुद्धा दिसेल. आणि मला खात्री आहे की या संपूर्ण तालुक्याचा एकंदरीत संपूर्ण सर्वांगीण विकास काम करताना तुम्हाला या तालुक्यामध्ये आम्ही कुठेही कमी पडणार नाही. येणाऱ्या निवडणुकीच्या बाबतीत तात्यांनी भाष्य केलं, आज हा विषय नाहीये, पण तरी सुद्धा मी या ठिकाणी सांगतो की आता आमदार साहेबांनी मगाशी सांगितलंय, मी त्याच्यापेक्षा मी वेगळं काही सांगणार नाही. येणाऱ्या सर्व निवडणुका, मागची निवडणूक विधानसभेची तात्यांच्या मार्गदर्शनाखाली लढलो, पण येणाऱ्या सर्व निवडणुकीची जबाबदारी आम्ही कार्यकर्ते म्हणून सर्व काम करणार आहे. आणि या सगळ्या पार्लमेंटरी कमिटीचे अध्यक्ष हे तात्यांच्या नेतृत्वाखाली ही निवडणूक लढल्या जाणार आहे. मी मागेही सांगितलं, माझ्या वडिलांनंतर मला कुठला आधार नव्हता, पण तात्यांच्या स्वरूपाने मला तो आधार जिवंत राहिला. आणि मी वीस बावीस वर्ष या ठिकाणी काम करताना कुठेही हक्काचं घर मला एक होतं की तात्यांचं माझं हक्काचं घर होतं. आणि माझ्या या राजकीय जीवनामध्ये असेल किंवा व्यावसायिक जीवनामध्ये असेल, यशस्वीपणामध्ये कुठं ना कुठं तरी तात्यांचाही सिंहाचा वाटा आहे, माझ्या वडिलांच्या बरोबर त्यांचाही वाटा आहे. आणि मग त्याच्यानंतर जर आता भविष्यात कोणाच्या गुलालासाठी काम करायचं तर तात्या जो गुलाल येईल तो पहिला तात्यांकडे जाईल. हा निर्धार मी मागच्या वेळेस केला होता, इथून पुढे तोच करणार आहे. येणाऱ्या निवडणुकीच्या संपूर्ण पॅनल, व्यूहरचना आणि मी कायम मी मार्गदर्शन त्यांचं घेत असतो. कधी कधी बोलता येत नसतं, कधी कधी बोलतो, त्यामुळं येणाऱ्या सर्व निवडणुका असतील काय असतील, आम्हीच आपल्याला सर्वांना ह्या गुलाला तात्यांसाठी गुलाल आणायचा आहे आणि गुलाल आणताना आपण कुठे सगळे कार्यकर्ते आपण सर्व कमी पडणार नाही. आमदार तरफदार कार्यकर्ता आहे, मी कार्यकर्ता आहे, माझ्याबरोबरचे माझे सर्व सहकारी या ठिकाणी काम करणार आहे आणि निश्चितपणे भैरवनाथाच्या दारात आपण एक चांगला उपक्रम केलेला आहे. येणारा विजय कुठल्याही निवडणुका असो किंवा कुठल्याही सामाजिक कार्य असो, आपण चांगली सुरुवात केली, योग्य नियोजन केलं आणि योग्य कामासाठी आपली ऊर्जा खर्च केली तर विजय निश्चित होतो याची मला खात्री आहे. फलटण या विधानसभा मतदारसंघामध्ये आपण चांगली सुरुवात केलेली आहे. मला खात्री की अशा प्रकारचं आपण काम करून दाखवू की महाराष्ट्र या ठिकाणी बघायला येईल की कशा प्रकारचं काम या फलटण विधानसभा मतदारसंघामध्ये झालेलं. या ठिकाणी वेगवेगळ्या पक्षाचे माझे सर्व सहकारी, शिवसेना आहे, आमदार साहेब राष्ट्रवादीचे आमदार आहेत, मी भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ता आहे, अजून वेगळ्या प्रकारचे सर्व कार्यकर्ते, पण मी जात मानत नाही, पक्ष मानत नाही, सर्व एकत्र सहकार्य आपण एकमेकांमधून काम करतो. त्या पद्धतीने आपण सर्व निवडणुका सुद्धा ताकदीने या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस असेल, आपण भारतीय जनता पार्टी असेल, शेतकरी संघटना असेल किंवा अन्य माझे सर्व सहकारी आरपीआय असेल, सर्व सहकारी पक्ष एकत्र असतील, एकत्र काम करणार. आपल्या सर्वांनाही नवीन वर्षाच्या माझ्या हृदयपूर्वक शुभेच्छा. आणि या ठिकाणी पुढचा कार्यक्रम काय ठेवला याची मला कल्पना नाही, पण जेवणाचा कार्यक्रम ठेवला आहे. या ठिकाणी बालकांच्या वतीने सगळ्यांना मी जेवणाचा.